चाळीचा निरोप समारंभ व कौटुंबिक स्नेह संमेलन कुर्ला येथील दुगड चाळीत झाला. चाळीचा पुनर्विकास होत असल्यानं रहिवाशांनी भावनिक साद घालत हा कार्यक्रम आयोजित केला. चाळीतील वास्तुपूजन व देवतांचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वर्गवासी झालेल्या रहिवाशांना श्रद्धांजली वाहिली. गरमागरम बटाटेवडे, वेफर्स, चहा व दुपारी चविष्ट जेवण, चिकन भाकरी, राईस, शाकाहारी मेनू सगळ्यांनी उपभोगले. चाळीतील ज्येष्ठ रहिवाशांचा, सासरी गेलेल्या लेकींचा, पूर्वीच्या रहिवाशांचा शाल देऊन स्वागत झालं. भावनिक क्षण होते ते. अनेकांचे डोळे पाणावले. चाळीच्या 60-65 वर्षांच्या इतिहासातील आठवणी सांगताना वातावरण भावनिक झाले. चाळीतलं एकमेकांशी नातं, उत्सव, सण, शेजारी पाजारी, संघर्ष, एकता, एकोपा सगळं आठवून लोकांचे कंठ दाटून आले. डोळ्यात अश्रू आणि हसू यांचं मिश्रण होतं. डीजेवर डान्स झाला, सगळे थिरकलेत. चाळीतलं जीवन गरिबीचं, पण मनाची श्रीमंती अफाट होती. सणासुदीला चाळीचा गजबजाट असायचा. ईदला शिरखुर्मा, मोहरमला ताबूत, दिवाळी, दसरा, गणपती उत्सव धम्माल असायचा. चाळक यांनी संघर्षाच्या लढाया लढल्या. गांधी मैदान मोकळे करून दिले. चाळीच्या वास्तूची कृतज्ञता व्यक्त केली. तेथे कोणती स्त्री वांझोटी राहिली नाही. अपघात, घातपात झाला नाही. कोरोना काळातही कोणी दगावलं नाही. वास्तुपुरुष, सातासरा, म्हसोबा चाळीचे रक्षण करतात अशी लोकांची भावना आहे. नवीन इमारत लवकर उभी राहो, सगळे पुन्हा इकडे येवोत. विश्वास चंद्र कांबळे, गौरीशंकर क्रीडा मंडळ, कुर्ला. प्रतिनिधी संगीता घोणे, संपादिका, कल्याण. निर्भीड रणरागिणी न्यूज.